अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ. शिक्षणाची कवाडे ज्यांनी आम्हाला खुली करून दिली, असे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व जिच्यामुळे मी आज तुमच्या पुढे बोलण्याची हिंमत करीत आहे, असे विद्येचे आराध्य दैवता माता सावित्रीबाई फुले. या थोर पुरुषांना व त्यांच्या विचारांना मी त्रिवार अभिवादन करून मानाचा मुजरा करते. नमस्कार मित्रांनो, मी अर्हता तायडे, भारत विद्यालयाची विद्यार्थिनी, वर्ग 6 क मध्ये शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित गुरुजन वर्ग तसेच माझे सर्व मित्रमैत्रिणींनो, आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी आजच्या माझ्या विषयाला सुरुवात करते. लोभ नाही, हाव नाही, माझ्यात स्वार्थी भाव नाही. लोभ नाही, हाव नाही, माझ्यात स्वार्थी भाव नाही. खळखळ करीत स्वच्छंद वाहते, खळखळ करीत स्वच्छंद वाहते, थांबणे माझा स्वभाव नाही, थांबणे माझा स्वभाव नाही. ओळखलं का मित्रांनो? मी नदी, नदी, सरिता, प्रवाहिता ही तुम्हीच मला दिलेली नावे. दूर उंच अशा डोंगरात माझा जन्म झाला आणि माझा बाप मला म्हणाला, हो बापच, डोंगर हा माझा बापच ना. माझा बाप मला म्हणाला, जा, तू मुक्त आहेस, स्वच्छंद विहार कर, तुला जिकडे वाट मिळेल तू तिकडे जा, तुला कोणीही रोखणार नाही की अडवणार सुद्धा नाही. सुरुवातीला मी माझ्याच तालात झराच्या स्वरूपात हळूहळू पुढे सरकत गेले. कधी खूप वेगाने तर कधी मंद गतीने चालत राहिले. पण बरं का मित्रांनो, मी कधीच थांबले नाही. कारण म्हणतात ना, थांबला तो संपला, जो थांबला त्याचा कार्यभाग बुडाला. म्हणून मी कधीच थांबले नाही आणि हळुवारपणे पुढे जातच राहिले. मित्रांनो, हळूहळू बघता बघता माझ्या काठी लोकवस्ती निर्माण झाली, माझ्या काठी संस्कृती नांदू लागली. लोक मला माता म्हणून, देवी म्हणून, आई म्हणून माझी पूजा करू लागले. माणसे, पशु, पक्षी, जनावरे हे माझा वापर पिण्यासाठी व शेतीसाठी करू लागले. हे सर्व बघून मला खूप आनंद व्हायचा, मला खूप भरून यावंसं व्हायचं. मित्रांनो, जाता जाता मला अनेक छोट्या छोट्या नद्या लागल्या. या सर्वांना स्वतःत सामावून मी माझ्या पुढच्या प्रवासाला निघाले. पण हे सर्व बघून मला खूप आनंद व्हायचा. पण हा आनंद काही फार काळ टिकला नाही. माझा बाप मला म्हणायचा, तुला कोणीच अडवणार नाही. पण हे काय, पण हे काय, तुम्ही लोकांनी तर मला अडवले, माझे पाणी जिरवले. पण मी म्हटले, जाऊ द्या, आपल्यामुळे जर कोणाचे भले होत असेल तर त्यात वाईट गोष्ट काय? अहो, तुमच्या भल्यासाठी मी हे सर्व बंधने स्वीकारली. मित्रांनो, तुम्ही माझ्यावर मोठे मोठे धरण बांधले, माझे पाणी अडवून त्यापासून वीज तयार केली व माझ्याचमुळे घरोघरी प्रकाश पडला. म्हणून म्हणावेसे वाटते की वैसे तो सूरज की रोशनी पहले से ही है, कि वैसे तो सूरज की रोशनी पहले से ही है, मगर जिंदगी तुम्हारी रोशन, मगर जिंदगी तुम्हारी रोशन सिर्फ मेरी वजह से है, सिर्फ मेरी ही वजह से है. मित्रांनो, मी नेहमी तुमच्या कामी आले आहे. कुठलाही स्वार्थ न ठेवता मी तुम्हाला प्यायला पाणी दिले, शेताला पाणी दिले, शेतीला वीज दिली, माझ्या पाण्यातील मासे दिले, माझ्या पात्रातील वाळू दिली. अहो, तुमच्या कारखान्यांना सुद्धा पाणी दिले. अहो, मी फक्त तुम्हाला भरभरून द्यायचेच काम करत आहे हो. पण हे मूर्ख माणसा, हे स्वार्थी माणसा, तू मला काय दिले? यावरून विंदी करंदीकरांच्या दोन ओळी आठवतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे, देणाऱ्याचे हातही घ्यावे. अहो, तुम्ही लोकांनी तर मला पुरती होतेची नव्हती करून टाकलं हो. आता तुम्ही म्हणाल ते कसं, तर ऐकाच मग आता. अहो, मी तुमच्या कारखान्यांना पाणी दिले, पण तुम्ही कारखान्यांनी घाण पाणी परत माझ्यातच आणून सोडले. अहो, मी तुमच्या गुराढोरांना पाणी देते, पण तुम्ही तीच गुरेढोरे, तीच जनावरे परत माझ्यातच आणता आणि मला गलिच्छ करता. अहो, मी तुम्हाला माझ्या पात्रातील वाळू दिली, पण तुम्ही हव्यासापोटी जणू काही मला पोखरूनच टाकले. अहो, तुम्ही किती कचरा करता, तुम्ही प्लास्टिक वापरता व ते प्लास्टिक परत माझ्यातच आणून टाकता. अहो, मी तुमचे, तुमच्या घराचे, तुमच्या समाजाचे, तुमच्या गावाचे हे घाणेरडे ओझे वाहता वाहता फार थकून गेले हो. हा जीव अगदी नकोसा झालाय मला. हे माणसा माणसा तुला नाही रे कदर, हे माणसा माणसा तुला नाही रे कदर, घाण पाण्याने मळला माझा निर्मळ पदर, माझा निर्मळ पदर. मित्रांनो, तुम्ही मोठे देवदेव करता आणि मित्रांनो, तुम्ही मला देवी मानता, मला माता मानता व माझी पूजा करता. अहो, नको आहे मला तुमची पूजा, नको आहे मला तुमचा मान सन्मान. अहो, मला फक्त मोकळा श्वास घेऊ द्या हो. मी तळमळती आहे, मी गुदमरती आहे. मला माझं पूर्वेचं अस्तित्व हवं आहे, कारण तेच आज माझ्यासाठी नवं आहे. हे मूर्ख माणसा, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेव, मी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, मी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, असे शहाण्यांची म्हण मला नाही समाहेर. काय सांगू रे बापानो तुम्ही आंधळ्यांचे चेले, काय सांगू रे बापानो तुम्ही आंधळ्यांचे चेले, मी माहेराला जाते म्हणूनच जग चाले, म्हणूनच जग चाले. धन्यवाद.
या.